Sir, sir.
मामा या.
तर तुमची जी काही मागणी आहे त्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना पाठपुरावा करूच, पण जर तुम्ही तुमच्या स्तरावर जर प्रयत्न करून वरिष्ठ स्तरावर हे अतिक्रमण थांबवणे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गाय समुद्रे. आज आपण ह्या परभणी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये मला बोलवून जी रावण नावाची झोपडपट्टी आहे कॅनलच्या बाजूने, जी लोक खरोखर वर्षानुवर्षे हजारो वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह चालवतात आणि अत्यंत गरीब काही लोकांनी आता त्या ठिकाणी घरं बनवलेले आहेत आणि आपला उदरनिर्वाह करून त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु काही अधिकारी पाणी पुरवठाचा असतील किंवा काही पॉलिटिकल असतील, त्यामध्ये गोरगरिबाला त्या ठिकाणी येऊन हटवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्याच्यासाठी आपली चर्चा पाणी पुरवठा अधिकारी अभियंताची चर्चा झालेली आहे आणि त्यांना आपलं म्हणणं देखील ऐकलेलं आहे आणि आपल्याला वेळ दिला. वेळ दिला म्हणजे आपली जी झोपडपट्टी कायमस्वरूपी आहे ही ध्यानात ठेवायचं, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आपल्याला राहण्यासाठी, घरासाठी राहण्यासाठी आपल्याला पाण्यासाठी पिण्यासाठी पाणी असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी असणारी लाईट असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला राहण्यासाठी रोड असणं गरजेचं आहे. अशा प्रकारची व्यवस्था ती बाकीची महानगरपालिकेची देखील आहे, तशीच माननीय जिल्हाधिकारी आणि त्याच्यानंतर तहसीलदाराची देखील आहे. ती आपण मागण्या करून आपण आपल्याला त्या सुविधा मिळवून घेण्याचं काम देखील आपण करणार आहे. तशा प्रकारे पुढील जी कारवाई आहे ती पूर्णपणे आता थकीत झालेली आहे, थांबलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.